jamner तालुक्यातील शेंगोळा येथे दरवर्षीप्रमाणे शेंगोळा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे आणि या यात्रेमध्ये अनेक भाविक भक्त यात्रेकरू मोठ्या प्रमाणात सहभागी देखील होत आहेत. मात्र याच यात्रेत मनोरंजनासाठी आलेल्या नागरिकांना अवैध धंद्यांचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दरवर्षीप्रमाणे या शेंगोळा यात्रेमध्ये मनोरंजनासाठी विविध खेळ आणि लहान बालकांसाठी दुकाने लावण्यात आली आहे. मात्र ही यात्रा आता अवैध धंद्यांमुळे जास्त चर्चेत आली आहे. यात्रेमध्ये किमान 8 ते 10 ठिकाणी अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहेत. या सगळ्यांची माहिती पोलिसांना दिल्यानंतरही त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात येत नाही. यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा बंदोबस्त आहे. मात्र या पोलीस कर्मचाऱ्यांपैकी एकाही पोलीस कर्मचाऱ्यांचा या अवैध धंद्यांवर नजर कशी पडत नाही हा मोठा प्रश्न आहे. गेल्या काही दिवसांपासून यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावर पाकिटमार, पोत चोरीचे प्रकार घडलेले आहेत आणि त्याचबरोबर आता या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावर अवैध धंद्यांची माहिती समोर येत आहे. हे सर्व अनुचित प्रकार घडत असल्यानंतर देखील पोलिसांच्या लक्षात येत कसे नाही हा मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर पोलीस बंदोबस्तातच हे अवैध धंदे सुरू आहेत का असा प्रश्न देखील स्थानिकांकडून उपस्थित केला जातोय.
प्रश्न, यात्रेत गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर होते, अनेक अनुचित प्रकार घडत आहेत, जसं पाकिटमार असो किंवा चोरीचा प्रकार.
हां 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 बऱ्याच लोकांची तक्रार आली.
तर पोलिसांकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
हां, पोलिसांकडची आमची हेच अपेक्षा आहे की हां, आमचे तो jamner पोलीस स्टेशनच्या साहेबांना यांना हेच विनंती आहे की यात्रेसाठी सर्व भाविक भक्त गुण्यागोविंदाने आनंद व्यक्त करण्यासाठी येतो आहे. आणि कालच बऱ्याच महिलांचे पोत चोरी गेली, पाकीटमार झालं आणि जे हां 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 तर आई व धंदेसुद्धा चालू आहे.
हां. काही अवैध धंदे पण सुरू आहेत या.
त्याच्याबद्दल मी सर्व पोलीस बंदोबस्तांना विनंती करतो. इथे चोरीचं प्रमाण वाढलं आहे आणि गुंडागर्दीसुद्धा होते. त्यांचा बंदोबस्त आहे पोलिसांचा, त्यांचा आहे सुरुवातीपासून त्यांचा बंदोबस्त आहे, पण त्यांनी बंदोबस्त अचूक वाढवा अशी मी साहेबांना विनंती करतो. आणि त्यांचं jamner पोलीस स्टेशनचं भरपूर सहकार्य आहे यात्रेसाठी. तरी गर्दीच्याच वेळेत दर म्हणजे पाकीटमार चालू आहे, तिच्यात त्यांनी थोडा बंदोबस्त करावा, मी अशी त्यांनासुद्धा विनंती करतो.